आज आपण तुळजापूर नगरपालिका या नगरपालिकेचे मागील 5 वर्षे महिला नगरसेवक आणि 5 वर्षे स्वतः नगरसेवक असे किशोर साठे तुळजापूरचे आहेत. आणि हे किशोर साठे हे मातंग समाजाचे असून यांनी बरेचसे रमाबाई आवास योजनेच्या माध्यमातून कामं केलेले आहेत. अण्णाभाऊ साठे चौकाचं सुद्धा काम केलं आहे. त्यात मी प्रभाकर लोंढे सुद्धा साठे चौकामध्ये सक्रिय होतो तुळजापूरच्या सुद्धा. आणि हे आमची जुनी फळी सर्व कार्यकर्त्यांची, पण राहिलेलं अर्धवट काम पूर्ण करण्याचं काम किशोर साठेजीने केलेलं आहे. तर तुळजापूर तालुक्यामध्ये आत्ता सध्या मातंग समाजाचं सक्रिय नेतृत्व म्हणून सातत्यानं राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत त्यांनी काम करतात. पूर्वी राणा जगजितसिंह पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये होते, आता भाजपामध्ये आहेत, पण त्यांचा पिछा काय किशोरजी साठे यांनी सोडला नाही. त्यांना विचारलं, राणा जगजितसिंह पाटलांचा पिछा आपण सोडत नाही, तर ते सांगतात की आमच्या कुठल्याही कामाला अर्ध्या रात्री पडणारे राणा जगजितसिंह पाटील आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहात, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. विचारूया आपण त्यांना. किशोरजी, आपण तुळजापूर नगरपालिकेमध्ये कधीपासून आहात?
2011पासून माझी मिसेस सौ महंता किशोर साठे हे नगरसेवक निवडून आले. तेव्हापासून आम्ही आदरणीय राणादादा यांच्या पाठीशी आहोत आणि आमच्या तुळजापूरचे नेते विनोद पिडूभाया गंगणे यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे. 2011पासून मी आदरणीय गंगणे आणि आदरणीय दादा यांच्या पाठीशी आहे. याचं कारण असं आहे की 2011पासून आपल्या साठे चौकाची मागणी मी केली, त्यापूर्वी तुम्ही केलेली होती. या माध्यमातून आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून 1 एकर जागा देखील आपलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी उपलब्ध करून नगरपालिकेने दिली. यामध्ये आदरणीय दादांचं आणि आमच्या नगरसेवक, सर्व नगरसेवकांचं सहकार्य आहे. आणि
त्या काळी पिटू गंगणे, मी स्वतः टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून तुळजापूर तालुक्याचे विजय क्षीरसागर टायगर सेनेचे आणि एक पेंटर देडे होते, आम्ही चौघाजणांनी ते काम केलं, तिथे एक कार्यक्रम घेतला. पण पिटू गंगणे त्या दिवशीसुद्धा म्हणले होते की आम्ही आमच्या कार्यकर्त्यासह समाजाच्या या चौकाचं सुशोभीकरण करणं, ही जागा मिळवून घेणं आणि इथं अण्णाभाऊ साठे पुतळा मी उभाच करण्यासाठी प्रयत्न करणार, कारण आमचा ठराव झाला आहे आणि ठराव घेणार आहे. अशा पद्धतीनं सांगितलेलं काम तुम्ही पूर्णत्वाकडे नेण्याचं काम पुढं राहिलेलं अर्धवट काम कशा पद्धतीनं करायलात आणि काय करायला?
आजपर्यंत 26/11/2011ला ठराव पारित झाला. त्याप्रमाणे आज आपलं एक एकरला वाल कंपाऊंड देखील झालेलं आहे. त्याचं काम चालू आहे. मधले सुशोभीकरणाचं काम आता टेंडर वगैरे निघणार आहेत. त्याचं इस्टिमेट वगैरे होऊन TSला पाठवलेलं आहे. या पद्धतीनं आदरणीय पिटूभाई आणि राणादादा हे सहकार्य करत असल्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत.
राणा जगजितसिंह पाटीलांनी अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी 4 कोटी रुपये तुम्हाला दिलेत असं कळत आहे. नेमकं काय परिस्थिती आहे?
मी 2014-15पासून मी आदरणीय सामाजिक न्यायमंत्री बडोले साहेब, यानंतर सामाजिक न्यायमंत्री आपले धनंजय मुंडे साहेब आणि आणखीन एक सामाजिक न्यायमंत्री बडोले आणि त्यांच्या ह्याच्या कार्यकाळात आणखीन एक सामाजिक न्याय, तिघांना भेटलो व आम्ही मागणी केली की आमच्या पुतळ्यासाठी निधी द्या, सुशोभीकरणासाठी निधी द्या. त्यावेळेस आपल्याला कुणीही म्हणजे दखल घेतली नव्हती. मग नंतर दादाला भेटलो. दादा बी त्यावेळेस विरोधात होते. आमची नगरपालिका राष्ट्रवादीमध्ये असल्यामुळे वरील सरकार BJPचं होतं, त्याच्यामुळं काम झालं नाही. ज्यावेळेस दादा BJPत गेले, आम्ही BJPत गेलो, त्यावेळेस दादाने मला धाराशिव इथूनच आपल्या DPTCमधूनच निधी उपलब्ध करून दिला. सुमारे 7 कोटीचं काम आहे. त्यातले दादाने आम्हाला 2 कोटी मंजूर करून दिलेले आहेत. त्यापैकी 1 कोटी खर्च झाले आहेत. आता 1 कोटी सुशोभीकरणाचं काम देखील मार्गावर आहे आणि आपला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा देखील तयार झालेला आहे. ते पण लवकरच आपलं दादाच्या माध्यमातून तुळजापूर शहरामध्ये बसणार आहे.
बर, कधीपर्यंत बसण्याची शक्यता आहे? 4 कोटी रुपये तुम्हाला दिलेत असं कळत आहे. नेमकं किती? 2 कोटी तुम्ही सांगितले, मग अजून 2 कोटी रुपये देणार आहेत का दिलेत का पत्र अदा केले, काय नेमकं?
2 कोटी मंजूर झालेले आहेत. जसं निधी कमतरता भासेल तसं निधी उपलब्ध करून देणार असे दादाने शब्द दिलेला आहे. आणि सुमारे 7 कोटीचं काम आहे.
बर,
7ला 7 कोटी देण्याचं दादाने आश्वासन आपल्या समाजाला दिलेलं आहे.
तुमच्या गावामध्ये तुम्ही रमाबाई आवास योजनेच्या माध्यमातून आपल्या SC कॅटेगरीमध्ये असणाऱ्या महार, मांग, चांभार, ढोर या लोकांना घरं किती मिळवून दिली नेमकं?
मी 2011पासून अंदाजे 300 घरं माझ्या माध्यमातून मी सतत प्रयत्न करून, पूर्वी भोगवटदाराला रमाई आवास योजनेचा लाभ मिळत नव्हता.
बर
मी वेळोवेळी निवेदन देऊन समाज कल्याणला असेल, कलेक्टरांना असेल, कलेक्टर साहेबांना असेल, यांना निवेदन देऊन त्यांनी शासनाकडे हे करून शासनाकडून ठरावच पारित केला की त्यात पुन्हा नंतर भोगवटदाराला देखील रमाई योजनेचा लाभ मिळाला.
बर, आता तुळजाभवानीच्या बाजूलाच असणारी मातंग मंदिर आहे, मातंगी देवीचं. त्या देवीचा वाद काही दिवस चालू होता की महार समाजाचे लोक आईला मानत नाहीत, कारण त्यांनी बौद्धिस्ट आहेत असं ते सांगतात, पण मातंग मंदिरावर त्यांचा कब्जा आहे अशा पद्धतीचे विद्रोही संघटनेच्या पूजा देडे आणि नाना शिंदे यांनी आंदोलन छेडलं होतं. त्या मंदिराची काय माहिती सांगाल तुम्ही?
आता ते पूर्वी गेले 200 वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे.
बस.
मग त्याचा सखोल तेवढा मला अभ्यास नाही, परंतु भास्कर नाना शिंदे परवा मला भेटले होते, तर त्यांनी म्हणले मी सर्व माहिती काढलेली आहे आणि त्यावेळेस बाबा सगळ्या समाजाचं सहकार्य लागेल.
बर.
मी म्हणाले, मी त्यांना बोललो की बाबा काय खरं असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू.
मग मातंग या शब्दामध्ये मातंग समाजाचे आपण आहेत, म्हणजे आपले पूर्वाश्रमीचे मातंग समाजाच्या माणसांनी ते मंदिर तयार केलं किंवा मातंगी देवी आपली असल्यामुळे मातंगी देवीची कब्जा मातंग समाजाच्या ताब्यात असावा असं भास्कर नाना शिंदेचं आणि पूजाताई देडेंचं मत होतं.
हो,
मग या मताशी काय झालं नेमकं?
या मताशी आम्ही पण सहमत आहोत, परंतु पिढीने पिढीपर्यंत त्यांनी करत आलेली म्हणजे पुजारी व्यवसाय त्यांनीच करते. आज आपला एकही आपला मातंग समाजाचा म्हणजे परंपरेनुसार आलेला त्याच्यात पुजारी कोण नाही. मग ह्याचं कारण शोधलं पाहिजे आपण नेमकं काय याच्यात पूर्वी कोण होते पुजारी.
बरं, त्यांच्या मताशी काय मत आहे तुमचं? भास्कर नाना शिंदेच्या
सहमत आहे ना आम्ही जर त्यांच्यामध्ये.
सहमत आहे. बरं, अजून काय सांगाल तुम्ही तुळजापूर तालुक्याचं तुमच्या कार्यामध्ये, म्हणजे तुमच्या कार्यकालामध्ये तुम्ही 10 वर्ष नगरसेवक आहे, तुमची पत्नी 5 वर्ष होते आणि तुम्ही 5 वर्ष आहे. अजून समाजाला डेव्हलप करण्यासाठी आणि तुमच्या वार्डातल्या लोकांना तुमच्या पाठीशी खंबीर ठेवण्यासाठी तुम्ही कसा विश्वास कमावला आणि कसं काम करणार पुढे सुद्धा?
आता यापुढे आपलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक तुळजापूर येथे पाठीमागची देखील 1 एकर जागा आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळांना बहुउद्देश प्रशिक्षण केंद्र करण्यासाठी दिलेलं आहे. त्याच्यामधून आपल्या समाजाच्या मुलांना UPSC MPSCचं शिक्षण मिळणार आहे, विविध प्रशिक्षण मिळणार आहे, व्यवसायाचं प्रशिक्षण मिळणार आहे. यासाठी देखील आम्ही प्रयत्न करून आदरणीय दादाने महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आणि स्वतः कलेक्टर साहेबांनी यात पुढाकार घेऊन आपल्या तुळजापूरमध्ये प्रशिक्षण केंद्र लवकरच चालू होणार आहे. यामुळे आपल्या मातंग समाजाच्या मुलांचा येणाऱ्या भविष्यामध्ये
प्रशिक्षण केंद्र म्हणजे RTचं प्रशिक्षण केंद्र म्हणालात का?
हो RTचं नाही, RTच्या पहिलंच हे आपलं मंजूर झालेलं होतं.
काय त्या प्रशिक्षण केंद्राचं नाव काय, कोणत्या धर्तीवर चालू होणार आहे?
ती स्किल डेव्हलपमेंट त्याला निधी देणार होते दिल्ली.
बर, कशाचं मग हे आहे म्हणाल तुम्ही प्रशिक्षण केंद्र कशाचं नेमकं?
UPSC MPSC घडवण्याचं आणि विविध प्रशिक्षण केंद्र व्यवसायाचं, म्हणजे मोटार मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिक असेल, ह्या देखील व्यवसायाचं प्रशिक्षण तिथं मातंग समाजाच्या मुलांना दिलं जाणार आहे.
हा, UPSC MPSCचे विद्यार्थी घडवण्यासाठी. बर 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 बर.
याकरिता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ अंदाजे 50 कोटी खर्च करून 7 मजली इमारत बांधून तिथं मुलांना राहण्याची, प्रशिक्षण करण्याची, खाण्याची व्यवस्था करणार आहे.
म्हणजे मातंग समाजाचे विद्यार्थी रोजगार हुडकण्यासाठी पुणे मुंबईला जाऊ नये, इथंच त्यांना रोजगार मिळावा अशी एक कल्पना आहे.
हो.
अजून काय कल्पना आहे तुमची?
आणखी काय, आता मुलं शिकले पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे. आता आपले बघावं तसं आपल्या थोरल्या भावाचे जसे अधिकारी आहेत समाजामध्ये, तसे आपले अधिकारी क्वचित आहेत. तरी आमचा प्रयत्न राहील मुलं शिकले पाहिजे, घडले पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे.
तर हे आहेत किशोरजी साठे, नगरसेवक आहेत. आता खरं म्हणलं तर प्रशासन आहे नगरपालिकेवर, पण तरीसुद्धा सक्रिय काम करणारे आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत खंबीर साथ देणारे किशोरजी साठे. अजूनही माझ्या मातंग समाजाचं जे अज्ञान आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये, ते थोरला भाऊ म्हणजे महार समाज, या महार समाजाच्या बरोबरीला मातंग समाज गेला पाहिजे आणि ही दोघंही शिक्षणानं पुढे घडले पाहिजेत अशी त्यांची भावना आहे. तर बघूया, वेगवेगळ्या स्कीम तर राबवल्यात, घरकुल योजना राबवली, अण्णाभाऊ साठे पुतळा उभारण्यासाठी निधी उपलब्ध केला आहे. अजून राणा जगजितसिंह पाटील मातंग समाजाकडे कशा पद्धतीनं लक्ष देतील आणि ते लक्ष कसं वेधलं जाईल याच्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्या हातून मातंग समाजाचं कल्याण करून घेणार आहे. जे ग्रामीण भागातले मातंग समाजाचे तरुण आहेत ते मुंबई पुण्याला गेले नाही पाहिजेत, त्यांच्या हाताला काम तुळजापूर तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळालं पाहिजे अशी एक त्यांची भावना आहे. तर पाहूया राणा जगजितसिंह पाटील या भावनेला कशी साथ घालतात आणि त्यांना कसं सहकार्य करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर, धन्यवाद उस्मानाबादकर.